नमस्कार मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत पात्र ठरलेल्या लाभार्थी महिलांच्या खात्यात येत्या सतरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, त्यामुळे लाभार्थी महिलांना दिलासा मिळणार आहे. त्याचसोबत अद्यापही या योजनेत अर्ज न केलेल्या महिलांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे, कारण राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेत मुदतवाढ केली आहे. त्यामुळे महिलांना अर्ज करण्यासाठी आणखी कालावधी मिळणार आहे. त्यामुळे नेमक्या कोणत्या तारखेपर्यंत महिलांना अर्ज करता येणार आहे हे जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शासनाच्या नवनवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, जेणेकरून सर्वात पहिले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेला महिलांचा वाढता प्रतिसाद पाहता सरकारने एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत दिली होती. या मुदतीनंतर विविध कागदपत्रे, सरकारी दाखले मिळवणे आणि बँक खात्याशी आधार जोडणी अद्याप महिलांची बाकी आहे. त्यामुळे अनेक महिलांना अर्ज करण्यास उशीर होणार आहे. हे पाहता आता सरकारने पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेत मुदतवाढ दिली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत अर्ज करण्याची अंतिम मुदत ही एकतीस ऑगस्ट ठेवण्यात आली होती. मात्र ही मुदत आता अंतिम नसून अर्जाची प्रक्रिया ही निरंतर चालणार आहे. त्यामुळे एकतीस ऑगस्ट नंतर देखील महिलांना अर्ज करता येणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे महिलांना दिलासा मिळणार आहे. विशेष मोहीम राबविण्याचे आवाहन. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी राज्यातील सर्व विभागातील आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व महिला बाल विकास अधिकारी यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधला. या संवादात त्यांनी लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याची विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यात राबवावी आणि येत्या सतरा ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त महिलांच्या बँक खात्याशी आधार कार्ड जोडून द्यावेत असे आदेश दिले आहेत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत अर्ज केलेल्या आणि बँक खाती आधार कार्डशी जोडलेल्या महिलांच्या खात्यात सतरा ऑगस्ट रोजी दोन महिन्याचे हप्ते जमा होणार आहेत. ज्या महिलांनी बँक खाती आधार कार्डशी जोडलेली नाहीत त्यांच्या खात्याशी आधार कार्ड जोडणी झाल्यानंतर पैसे जमा होणार आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांनी बँकेशी आधारची जोडणी करून घ्यावी, तसेच लाभापासून वंचित राहू नये असे आवाहन आदिती तटकरे यांनी केले आहे. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार.